Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
कधी कधी कसं असतं की इतिहासातनं आपल्याला अनेक दाखले मिळतात आणि राजकारणाचा इतिहास तुम्ही सुद्धा फार जवळून बघितलेला आहे, त्याच्यामुळे तो दाखला देऊनच मी हा प्रश्न पुढे घेऊन जाऊ इच्छितो. 1986मध्ये ज्यावेळेस समाजवादी Congress शरद पवारांनी औरंगाबादमध्ये राजीव गांधींच्या उपस्थितीमध्ये Congress मध्ये विलीन केली, त्याही वेळेस परिस्थिती साधारणतः अशीच होती की त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या होत्या आणि पवारांच्या लक्षात आलं होतं की एक एक करत त्यांचे निवडून आलेले आमदार, की जे समाजवादी Congress च्या तिकिटावर एक 54-50 आमदार जे काही निवडून आलेले होते, ते एकामागून एक त्यांना डेझर्ट करताना त्यांना लक्षात आले, त्यांना सोडून जात आहेत ही गोष्ट त्यांना दिसत होती. आणि 86 साली त्यांनी निर्णय घेतला की औरंगाबादला आपण पक्ष विलीन करायचा. त्या सभेमध्ये अनेक जण सांगतात की राजीव गांधी, बाई Congress मधला अनेक जण त्यासाठी तयारही नव्हते, पण राजीव गांधींनी त्यांचा उल्लेखही त्या सभेमध्ये केला नाही. कुठेतरी टेन्स्ड वातावरण त्यांच्या कॅम्पमध्ये त्या बाबतीत होतं. 2 वर्ष त्यांना पुन्हा एकदा Congress मध्ये त्यांचं पुनर्वसन होण्यासाठी त्यांना थांबावं लागलं. 2 वर्षानंतर शंकरराव चव्हाण यांना केंद्रात घेऊन जाऊन त्यांना इकडे मुख्यमंत्री म्हणून बसवलं गेलं. 2 वर्ष त्यांनी वाट पाहिली. कुठेतरी राष्ट्रवादीमध्ये सुद्धा हा ज्यावेळेस सुरुवातीला दिग्विजय सिंग किंवा इतर नेते म्हणाले, त्यावेळेस राष्ट्रवादीमधले इतर लोक जे अजित पवार किंवा इतर जे महत्वाचे नेते ते राष्ट्रवादीमध्ये होते त्यावेळेस, आणि आता ते सोडून गेल्यानंतर पवार त्या पद्धतीचा निर्णय घेऊ शकतात. त्यांच्याही लक्षात आलं की जर आपण अशा परिस्थितीमध्ये वेगळ्या पद्धतीने कदाचित पक्ष चालवू शकत नाही. जशी 86ची परिस्थिती एका पद्धतीने बघितली होती, त्याच ठिकाणी Sharad Pawar आता येऊन थांबलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा विचार कुठेतरी सुरू झालेला आहे असं दिसतं का? Congress ची पण परिस्थिती 86 सारखी नाहीये, ही गोष्ट बरोबर आहे. असं नाही म्हणता येणार की ज्या पद्धतीने 86मध्ये Congress अत्यंत स्ट्रॉंग, पॉवरफुल आणि शक्तिशाली होती त्याच पद्धतीने आता आहे. पण तरी महाराष्ट्रामध्ये Congress मध्ये सुद्धा घट झालेली आहे. दुसऱ्या बाजूला Sharad Pawar आणि त्यांच्या पक्षातल्या काही लोकांचं नेतृत्व आहे. हे जर मर्ज झालं तर त्याचा फायदा एक विरोधी शक्ती महाराष्ट्रात निर्माण करताना होऊ शकेल. हा विचार कुठेतरी आलेला आहे असं वाटतं का, ज्या पद्धतीने आपण 86ची परिस्थिती जर बघितली पवारांच्या साईडने तर?
मला वाटतं की 86 मधले Sharad Pawar आणि 2024चे Sharad Pawar यांच्यामध्ये वयाचं तर अंतर आहे, जवळजवळ 38 वर्षाचं अंतर आहे.
एक्झॅक्टली.
त्यामुळे जे 86 साली त्यांनी केलं तेच आता घडेल किंवा त्याच दिशेने ते चाललेले आहेत अशी तुलना मला वाटतं करता येणार नाही. आजची परिस्थिती वेगळी आहे, परंतु निश्चितच निकालावर बरंच काय अवलंबून आहे, मी पहिल्यापासून सांगतोय. त्यामध्ये त्यांना जर चांगल्या जागा अपेक्षेपेक्षा चांगल्या मिळाल्या, मला असं वाटतं की 10 पैकी त्यांना निम्म्यापेक्षा जास्त 6-7 जागापर्यंत मिळू शकतील. बारामतीची जागा अर्थातच इतर जागांच्या पेक्षा महत्वाची आहे किंवा इतर 9 जागा आणि बारामतीची एक जागा ही तुलना करता येईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. पण एक वातावरण, सहानुभूती त्यांना प्रचंड आहे. या वयात ते धडपड करून विचार आपला टिकवायचा प्रयत्न करतात, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये ज्येष्ठांच्या मनामध्ये खूप त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. ती सहानुभूतीची मतं ही अजित पवारांना मिळणार नाहीत, ते शरद पवारांना मिळतील. त्यामुळे त्यांच्या खूप चांगल्या जागा 4 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा आलेले आपल्याला दिसतील. त्यावर काही फार मोठं गणित अवलंबून आहे किंवा 10 पैकी त्यांना 4 मिळालं तर ते काय करतील, 8 मिळालं तर काय करतील, असं गणित करण्यापेक्षा एक या आयुष्याच्या या टप्प्यावर त्यांना काहीतरी निर्णायक काहीतरी करावं लागेल, निर्णय घ्यावा लागेल आणि त्याबद्दल त्यांनी हे सूतोवाच केले मला वाटतं.
उद्या जर ही परिस्थिती झाली तर ज्या पद्धतीने 86 मध्ये पवारांना विरोध झाला होता Congress मध्ये घेताना, आणि त्यावेळेस Congress मधलं महाराष्ट्राचं नेतृत्व अत्यंत एस्टॅब्लिश्ड नेतृत्व होतं, वसंतदादा होते, नंतर शंकरराव चव्हाण होते, शिवाजीराव निलंगेकर पाटील त्यावेळेस मुख्यमंत्री होते, अनेक अनेक जण त्यावेळेस एस्टॅब्लिश्ड लोक Congress मध्ये त्याही वेळेस होते. अशा परिस्थितीमध्ये त्यांना पवारांना Congress मध्ये घेताना मोठ्या प्रमाणात विरोधही झालेला त्यावेळेस असं सांगितलं जातं. यावेळेस ती परिस्थिती राहील का कुठेतरी Congress च्या बाजूने जर आपण विचार केला तर?
आता आपण म्हटल्याप्रमाणे 86ची Congress पार्टी, म्हणजे पेरेंट Congress पार्टी आणि आजची Congress पार्टी यामध्ये फरक आहे.
हम्म हम्म हम्म
आज शरद पवारांची पार्टी फार वीक झालेली आहे, तशी Congress फार स्ट्रॉंग नाही.
हम्म
पण 86 मध्ये जे उदाहरण दिलं तितकी स्ट्रॉंग आज Congress पार्टी नाही.
हम्म
मला वाटतं Congress पार्टी देखील त्यांच्या येण्यानं किंवा त्यांच्या निर्णयानं ती मजबूत होईल.
हम्म हम्म
आणि या विचाराला आमची ही लढाई आहे ती जातीवादी विचाराच्या विरोधात आहे, फुले शाहू आंबेडकर विचार टिकवण्याचा आहे.
हम्म
आमच्या विचारामध्ये वैचारिक काही अंतर नाही. त्यामुळं तसा जर काही निर्णय उद्या झाला तर मला वाटतं तिथं Congress चं एस्टॅब्लिश नेतृत्व त्यांना विरोध करेल असं या वेळेला घडणार नाही. Congress लाही आपली ताकद वाढवायची गरज आहे, विधानसभेत येत आहेत आणि त्यामुळे 86ची परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये खूप अंतर आहे.
हम्म हम्म.